तिघेही एकच बोलतायत, गैरसमज करू नका. अनिवार्यता काढली या तिघांच्याच सरकारने आणि त्यामुळे सक्ती नाही जे दादा म्हणतायत तेही सत्य आहे, कारण पाचवी सहावी सातवीची सक्ती काढली जे मी म्हटलं आणि ती पर्याय केली. पण दादाही तेच म्हणतायत जे जी आर म्हणतोय, आणि जी आरमध्ये काय म्हटलं हेच केलेला निर्णय देवेंद्रजी आणि एकनाथजी म्हणतायत.
समितीचा देखील हिंदीला विरोध झालेला आहे. तिसरी भाषा नको तशा प्रकारची भूमिका आहे.
प्रत्येकजण आपली भूमिका मांडू शकतो, काही सुरुवातीला मांडून बदलू शकतो, काही बदललेल्या भूमिका पूर्ववत घेऊ शकतो. लोकशाहीमध्ये सगळ्यांना त्यांचं मत ठराव करण्याचा अधिकार आहे. मुळामध्ये खूप स्पष्ट आहे विषय, या राज्यात मराठीलाच सक्ती आहे, अन्य कुठल्याही भाषेला सक्ती नाही. हिंदीची सक्ती या राज्यामध्ये नाही. हिंदी ऐच्छिक आणि पर्यायी भाषा म्हणून अन्य भाषांबरोबर उपलब्ध आहे. त्रिभाषा सूत्री हे एक वर्षाचा पूर्ण अभ्यास भाषा तज्ज्ञ म्हणून साडेचारशे भाषा तज्ज्ञांनी केलेला अभ्यास, त्यानंतर सुकाणू समितीचा अहवाल, त्याच्यावर जनतेच्या सूचना हरकती, ज्या सूचना हरकती तीन हजार आठशेच्या वर आल्या, त्यानंतर तज्ज्ञांनी केलेल्या अभ्यासाच्या आधारावर त्रिभाषा सूत्र हा विषय राज्यात आलेला आहे. या अगोदर हाही मुद्दा स्पष्ट केला पाहिजे, त्रिभाषा सूत्रीचं जनक एकोणीसशे पासष्टचा शैक्षणिक अहवाल काँग्रेसच्या काळात, एकोणीसशे अडुसष्टला शासन निर्णय काँग्रेसच्या काळात हा झालेला आहे. ह्या त्याचा पूर्व अभ्यास आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात जरी त्रिभाषेबद्दल आग्रह नसला तरी या पूर्ण प्रक्रियेनंतर विद्यार्थी हितासाठी त्रिभाषा सूत्र आलेलं आहे. त्याच्यावर मतमतांतर असू शकतं, पण विद्यार्थी हित आपल्याला डोळ्यासमोर ठेवावं लागेल.
पण या समितीच्या अहवालावर
भाषाचे कोणी नाही, आम्ही मराठीचे कट्टर, पण विद्यार्थी हितात कुठलंही तडजोड नाही. ही गोष्ट ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. दुसरा, अन्य भाषांच्या माध्यमाच्या शाळा या चालूच आहेत, त्या माध्यमात ते शिकतायत, इंग्रजीत शिकतायत आणि हिंदी आता त्यांना तिसरा त्यांचाही विषय आहे. पुढचा मुद्दा असा आहे की याच्यावर तज्ज्ञांनी अभ्यास केला आहे आणि यापुढेही पहिली ते चौथी या धोरणात स्पष्ट आहे, जरा वाचण्याचा त्रास या मंडळींनी घेतला पाहिजे. ही तोंड ओळख तोंडी भाषा म्हणून आहे, जी आज गल्लोगल्ली गावोगावी पण आहे, आणि म्हणून तोंड ओळख तोंडी भाषा, त्याच्यावर दबाव पडेल म्हणून लिखाण, पठण, वाचन असा चौथीपर्यंत भागच नाही आहे आणि त्यामुळे जो विषयच नाही आहे तो विषय निर्माण केला जातोय. विद्यार्थ्यांना, मराठी मनाला आणि महाराष्ट्राला थेट आम्ही आमची बा गोष्ट पोचवतो.
म्हणजे हा मोर्चा.
याच्या कारवाईची सुरुवात राज्यामधली उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाली आणि त्यामुळे उद्धवजी आता पळ काढू शकत नाही. संजय राऊत त्यांना पडद्याआड टाकण्याचा किती प्रयत्न केला तरी ते पडद्याआड जाऊ शकत नाही. आणि त्याहीपेक्षा जे काँग्रेसने हिंदी भाषा सक्ती पाचवी सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना लावली, उद्धवजींनी ती पुढे चालू ठेवली. आताच्या सरकारने मात्र पाचवी सहावी सातवीच्या हिंदी भाषेची म्हणजे तिसरी भाषा म्हणून ती सक्ती काढून ती पर्याय केली. याचं उत्तर संजय राऊत देऊ शकतील का? नाहीतर त्यांना मी ट्युशन द्यायला तयार आहे.
आपण एवढं येत आहे, पण ठाकरे गटाकडून किंवा मनसेकडून मोर्चा काढणारच अशा प्रकारची भूमिका घेतली जाते, जाणीवपूर्वक घेतली जाते असा आपला आरोप आहे.
मग उद्या जी आरची होळी करणार आहे.
मुळामध्ये ज्याला त्याला मोर्चा काढायचा पूर्ण अधिकार आहे. मी कोण काय मोर्चा काढतंय त्या पक्षावर बोलण्याऐवजी हे जे काही चालू आहे ना ते अनाकलनीय आणि अनाठाई आहे. अनाकलनीय यासाठी कारण सक्ती कुठलीच नाही, हिंदी भाषेत तर नाहीच नाही, मराठीची पूर्ण सक्ती आहे, तरीही या गोष्टी का घडतायत म्हणून अना अनाकलनीय. आणि अनाठाई यासाठी की जी आरमध्ये स्पष्टता आहे, सर्व गोष्टी रेकॉर्डवर स्पष्ट दिलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीच्या अनाकलनीय आणि अनाठाई गोष्टी याचा समाजही विचार करेल असं आमचं मत आहे.
ठाकरे गट आणि मनसे दोघांकडूनही आता वेगवेगळ्या पक्षांना या संदर्भ मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं जाते.
तर लहान मुलांमध्ये तीन तीन भाषा डोक्यात घातल्यानंतर
आवाहन केलं जातं.
राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं देखील आता आपण या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं म्हणतात.
बघा, कोण कोणाला आवाहन करतं, कोण कोणाबरोबर राहतं, ते मोर्चात राहतं का मोर्चा बाहेर राहतं, हे सगळं महत्त्वाचा मुद्दा नाही. महत्त्वाचा मुद्दा राज्यामध्ये मराठीचीच सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाही. त्रिभाषा सूत्रामध्ये विद्यार्थ्यांचं हित आहे. त्रिभाषा शिक्षणामध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये या राज्यात चालूच आहे. जी अन्य माध्यमांच्या शाळा राज्याच्या आहेत, म्हणजे स्टेट बोर्डाच्या, एडेड आणि बरोबरीने सेल्फ फायनान्स, या तिन्हीमध्ये आजही राज्यामध्ये तीन भाषा शिकवली जाते. याचा थोडा अभ्यास या मंडळींनी करावा. याच राज्यामध्ये I G S C, I C S C, I B, Cambridge, C B S C माझीच मराठी मुलं महाराष्ट्रातली तीन भाषा शिकतायत. त्यामुळे नवीन काही चालू नाही आहे. म्हणून म्हटलंय अनाकलनीय आणि अनाठाई आहे.
खरं तर लहान मुलांच्या
भाजपला पण यामध्ये मधल्या काळामध्ये निधीची कमतरता किंवा त्याकडे फार दुर्लक्ष झालेलं होतं. आता तरी हे किमान वेळेत काम होईल होणार आहे का असा ह्या
संपूर्णतः वेळेत होईल. मी स्वतः तेवढ्याचसाठी इथे आलो आहे. उतरलं उतरलं पहिले इथेच आलो आहे आणि या विषयातली सर्वांची बैठक घेऊन वेळेत आत्ता तातडीने लगेच याच्या उद्घाटनाचं तुम्हाला निमंत्रण देतो.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात अ, विरोधक एकवटलेले आहेत. एक जुलै एक जुलैला स- बारा जिल्ह्यांमध्ये आंदोलन होणार आहे. कसं बघता याकडे?
राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन होते.
अ,
मला वाटतं या विषयातला पूर्ण समज सर्व शेतकऱ्यांसमोर आम्ही पोचवू, त्यांचंही म्हणणं ऐकू. आमच्या विकासाचा चेहरा मानवी चेहरा आहे. कोणालाही डावलून, कोणालाही पाडून, कोणालाही त्रास देऊन विकास ही आमची कल्पना नाही. विकासाबद्दल आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी आग्रही असलो तरी सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. चर्चा करू त्यांच्याशी.
मात्र वीस लाख
पवार साहेब वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, पण आमच्या सरकारनं त्यांना हे सांगावं लागतं. हे दुर्दैव आहे की जातीचा उल्लेख पुण्यात जाऊन जर एक स्थानकाचं नाव एका खासदारांनी जात म्हणून सुचवलं आहे का त्या ठिकाणी इतिहास म्हणून सुचवलं आहे याची स्पष्टता देताना सुद्धा त्याला जातीचा रंग लावणं हे पवारसाहेब बरे नव्हे. आणि मग जर ह्याच तत्वावर प्रश्न पवारसाहेब तुम्हाला विचारायचा झाला तर तुम्ही पुण्यात जाऊन आता इथे कुठली पगडी चालेल असा प्रश्न उपस्थित करणं याला जातीवाचक म्हणायचं का, याचं उत्तर द्यावं लागेल.
पाटलांनी काल एक वक्तव्य करताना मुख्यमंत्री ठरवतील की जयंत पाटलांना घ्यायचे की नाही. जयंत पाटील संपर्कात आहेत, काय माहिती आहे?
नाही, मला याची माहिती नाही आहे. माझे व्यक्तिगत ते मित्र आहेत, त्याच्या पलीकडे माझी काही प्रतिक्रिया नाही. आणि चंद्रकांत दादा पाटलांकडे जी माहिती असेल त्यांनी सांगितली.
धुळ्यातनं माजी आमदार कुणाल पाटील हे सुद्धा आता भाजपच्या संपर्कात आहेत, ते सुद्धा भाजपमध्ये.
नाही, मला याची पूर्ण माहिती नाही. पक्षप्रवेशाचा निर्णय मुख्यमंत्री बावनकुळेजी, रवींद्र चव्हाणजी या स्तरावर होतो. त्या स्तरावर काही विषय असेल तर त्याची कल्पना मला नाही.
ठाण्यामधला वाद आहे तो दिलेला आहे, याचा अर्थ पुण्यातली जबाबदारी काढून घेतली असं म्हणायचं का?
कशाला दादांची क्षमता राज्याचा अध्यक्षाची होती, पण पूर्ण राज्याचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं आहे त्याला एका ठिकाणून काढलं, दुसऱ्या ठिकाणी ठेवलं, असा विचारच अन्यायकारक आहे. आजही चंद्रकांत दादा आमच्या राज्याच्या कोर कमिटीचे प्रमुख नेते आहेत, पण राज्यभरच्या विषयामध्ये दादांचा महत्त्वाचा त्या ठिकाणी रोल असतो.
राज्यात खतांचा.
त्याचा रिपोर्टही आला आहे आणि आता पंधरा दिवसात त्याच्यावरच्या दोषींवर मी कारवाई करेन. गोगावले काय, मी काय, आमच्या राष्ट्रवादी Ajit Pawar गटाची लोकं काय, आम्ही सरकारमध्येही एकत्र आहोत, निवडणुकीतही एकत्र असू.
मुंबई महापालिकेच्या तोंडावर आता ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, यामुळे भाजपला कुठंतरी मराठी मतदार कुठंतरी कमी होतील असं वाटत नाही का या सर्व गोष्टींमुळे?
दादा, निधी
मला वाटतं याच्यावर राजकीय उत्तर मी आज देणार नाही. यांना यांचा निर्णय करू द्या, त्यावेळेला थेट उत्तर दे.
तर वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे तुम्ही?
निधी निधी
मला वाटलं माझी प्रतिक्रिया दिली आहे.
महायुती महायुतीमध्ये निधी वितरणावरून नेहमीच बोललं जातं. आता भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी देखील अजितदादांना थेट पत्र लिहिलेलं आहे की डी पी डी सीचा जो कोण निधी दिला जातो तो समान प्रमाणात वितरित होत नाहीये किंवा प्रत्येक जिल्ह्यांना देखील.
याच्यात वाद कुठला आला? ते आमचे नेते आहेत विनय नातू, <clears throat> त्यांनी जर पत्र लिहून जे सूत्र ठरलं आहे त्याप्रमाणे वाटप करा अशी विनंती केली तर त्यात गैर काय.
साहेब, मी फक्त आशिष शेलारांना ओळखतोय, ठाकरेंना मी ओळखत नाही, अशी प्रतिक्रिया आशा भोसलेंनी दिली.
मला वाटतं या प्रतिक्रियेला जास्त राजकीय बघण्याची गरज नाही, कारण आशाताईंनी स्वतः सुद्धा स्पष्ट केलं आहे की मी राजकारणात रस घेत नाही, राजकारण हा माझा विषय नाही. त्यांचे माझे संबंध त्यांच्या आशीर्वादामुळे मी त्यांचा भाऊ आहे एवढ्याच पुरते आहे. ते अन्य कोणालाही अपमानित करणं, अन्य कोणालाही उलट किंवा अशा अर्थाने घेणं असे नाहीत, तशा त्या बोलल्याही नाहीत, एवढाच त्यातला मुद्दा आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेची जबाबदारी ती चंद्रकांतदादा पाटलांकडे दिलेली आहे.
एकनाथ भोसले नाट्यगृहाच्या संदर्भात देखील काय नेमकी आता माहिती दिली, कारण एक वर्ष त्या.
मी स्वतः आता तिथे जाणार आहे, त्यातली माहिती घेतली आहे, त्यानंतर योग्य निर्णय मी करेन.
कोल्हापूर.
या फालतू गोष्टींवर मी प्रतिक्रिया देणार नाही. मुंबईचा पुढचा महापौर हा महायुतीचा असेल एवढं मी नक्की सांगेन.
साहेब.
अ, रवींद्र चव्हाणांची निवड अ, मंगळवारी होते. अ, कशा पद्धतीची प्रोसेस असणार? आ- अर्ज ते तीस तारखेला भरतायत.
ही आमची प्रक्रियाच आहे. या पद्धतीने भाजपची संघटनात्मक रचना या आम्ही त्या एक एक टप्प्याने वाढवत असतो आणि म्हणून यातला एक भाग म्हणून महाराष्ट्राच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची ही सुरुवात आहे. म्हणजे सुरुवात म्हणजे निवडणूक सुरूच झाल्या, आता प्रदेश अध्यक्षाच्या निवडणुकीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी सोहळा होईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.